SGM मध्ये बघा अशी रुबाबात एंट्री केली. म्हणलं चला पुढं जावा आता आत. म्हणलं गेलो मोर. आज आपण आलोय SGMवर आपलं इन्व्हिटेशन घेऊन. हे बघा काय ऊन लागतंय, उन्हाचं लय.
नाही, थोडा इंटरेस्टिंग झालं पाहिजे सगळं.
तर टेक टू. लय अवघड आहे गाड्या, लय ऊन लागायलंय. आलोय बघा SGMवर.
HR मीटला आपल्याला ओळखणार नाही कोण काळे होऊन होऊन.
म्हणून आता चाललो, आता पुढचं कॉलेज बघतो. चाललो आम्ही आमच्या गावाला. जाऊया आता. गेलो HGMमधनं पुन्हा VCवर. VCवर सरांनी जरा आमची दखल घेतली. मग तिथनं गेलो आहेर कॉलेजवर. हे बघा प्रवेशद्वार. मग तिथनं पुढं गेलो, तिथनं कॅम्पेन करून रिटर्न आलो. हे बघा त्यानंतरची प्रतिक्रिया. आता आपण दोन काम केल्यात. एक म्हणजे टॅनिंग केले चेहऱ्याचं, वाट लावून घेतली. दुसरं म्हणजे इज्जतीचा फालुदा करून घेतला.
सगळ्यांनी चेष्टेवर घेतलंय आम्हाला एकाने.
पोरं कॉलेजच्या बाहेर जास्त, क्लासरूम मध्ये कमी.
लपडी जास्त हो.
माझ्या अकाउंटवर टाकीन काय?
टाक की मारता.
तरी आपण लक्षात ठेवा, HR मीटला या.
सगळं गंडलंय, तुम्हाला असं वाटतंय सगळं व्यवस्थित आहे.
स्कीमा गंडलं.
स्कीमा आमच्यावर स्कीमा झाली आता.
आमच्यावर लिंबू फिरवलं. कुणी ते नको सांगायला.
कोणी ते नको सांगायला. आहेर कॉलेजमध्ये आहे.
लई लई ऊन आहे. आम्ही एवढे उन्हात इकडे तिकडे कॉलेजमध्ये फिरत राहिलोय आणि ही धनश्री बघा खिकी खिकी करते. खिकी खिकी.
विषय हार्ड झालाय.
ए, आणि कॉलेज कोणतं आहे?
कल्ली ती बघ, पाणी पे ताणाले ते पाक. पोरांची तोंड बघा कशी सुकले. ओ मामा, ओ मावशी, त्या पोरांची तोंड बघा कशी सुकले ती. जरा मारणारच नाही की.
नको मला बा.
ओ मामा, ओ मावशी, त्या पोरांची तोंड.
बाबा जाळ झालाय.
त्यानंतर आम्ही आमच्या कॉलेजवर आलो. मग हे बघा बोर्ड लावला, कसं दिसतंय HR मीटचा बोर्ड, नॅशनल HR meet. त्यानंतर जरा पोरांच्यावर चर्चा केली बघा 2-3 मिनटं. नंतर जेवायला बसलो तर साहिल्याचं बघा काहीतरी वेगळंच चाललं होतं. पाणी पिते, मोबाईलमध्ये बघते ना हसते. काय शेवटी आठवण त्या चालायचं तेवढं. मग दुसऱ्या दिवशी गेलो बघा माळवाडीच्या कॉलेजवर. म्हणलं जावात. मग तिकडं गेलो की फार्मसी डिपार्टमेंटला. मग तिथे जरा पोरासनी माहिती सांगितली. तिथं काही MBAची बॅच नव्हती. म्हणलं चालूया आता तसंच. तिथनं पुढं गेलो, म्हणलं बाळासाहेब पाटील बा खिडकीतनं वाकून बघते ते. हात केला आणि गेलो पुढं मोर्चा अंगाला. तिथनं मग गव्हर्मेंट कॉलेजवर गेलो. आत गेलो तर असं पताका लावलं होतं बघा. मग काय घेतलं आमचं कॅम्पेनचं बॅनर आणि लावलं बघा नोटीस बोर्डवर. मग कसं दिसतंय बघा. म्हटलं कसं आहे, छान छान. तिथनं मग रिटर्न निघालो तर रत्ना स्टंट करते बघा कसं आहे सुट्टी ना. आता आपण बघा वाठारच्या कॉलेजवर आलोय, कृष्णा कॉलेजवर. हे कशी पेंट आहेत, 2-3 कॉलेज करून आलोय आम्ही. गव्हर्नमेंट कॉलेज म्हणा, माळवाडीच कॉलेज. कॅम्पेनिंगला आलोय.
I am telling you, you should never come.
कसं आहे, असं असते.
कॅम्पेनिंग.
कसली इंग्लिश बोलते काय.
इंग्रजी बोलायला.
बोलून राहिल्यास.
तुमची काही जर प्रतिक्रिया द्या. आम्ही छान बसायला. जेवाय बिवायचं नाही का?
बंद करते.
बंद कर.
कोर टीम मध्ये घेऊन.
हे बघा यांची नकर केसच काय आता झालं, एक झालंय तर अजून दुसरं पाहिजे म्हणून ह्या कॉलेजला आले. आज कुठं असतंय कॅम्पेनिंगच्या नावाखाली पुरी बघायचं, हे काय बरोबर नाही. कसं आहे रील स्टार.
आणि एवढे करून पण कोणी येणार?
एक पटलं तरी आपलं शांत राहायचं नाही तसलं काय.
ही दोन खोंड बघा पुढं निघाले होते. एक वाटेगावकरांचा मल्ला आहे तर दुसरा निकमांचा मल्ला आहे.
एक वाटेगावकरांचा आणि एक निकमांचा.
आणि एक निकमांचं.
दोन्ही खोंडा असले नावाजलेले खोंडा आहे, मैदान गाजवलेले खोंडा आहे, मोकाट सोडल्या.
सांगली जिल्हा गाजवला.
एकानं सांगली जिल्हा तर एकानं सातारा जिल्हा गाजवलेला आहे.
कुलकर्णी साहेब लय वैतागलं होतं, म्हणलं आता उठा.
लय वैतागलंय, काय सांगायचं, सगळी वैतागली ती बघा. काय तुम्हाला सांगायचं तर रतनदीप तर काय करायचं बाबा, वैतागले मांदाळ. कसं आहे, कसं आहे, बघितले का? मोकाट सुटलेलं खोंड आहे.
आमच्या कॉलेजमध्ये गेलं बघा ह्यांची प्रतिक्रिया किती.
10 दिवस झाले मला स्क्रीन बदलून.
यांची वैतागलेली तोंड बघून म्हणलं आता संपूया ब्लॉग. Bye bye.